आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. लाडक्या गणपती बाप्पाची स्थापना काही दिवसांवर येऊन ठेपली आहे, तर गणेश मूर्तिकार मूर्तींना रंगकाम करताना दिसतायत. मूर्तींवर अखेरचा हात फिरवून या मूर्ती आता बाजारामध्ये विक्रीसाठी दाखल होत आहेत. शासनानं प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता, तर गणेश मूर्तिकार असोसिएशननं या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलं होतं. त्यांच्या या आव्हानाला कोर्टानं तात्पुरती परवानगी जून महिन्यामध्ये दिल्यामुळं गणेश मूर्तिकारांना मोठा दिलासा मिळाला. मात्र असं जरी असलं तरी मूर्ती बनवण्यासाठी कमी अवधी मिळालाय. त्यामुळं मूर्तिकारांनी लहान गणेश मूर्ती बनवण्यावर भर दिलाय. 4 फुटांपेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती बनवण्यास बंदी केली होती. त्यामुळं यावर्षी मोठ्या आकाराच्या मूर्ती मूर्तिकारांनी कमी प्रमाणामध्ये बनवल्यात. त्यांना परवानगी फार उशिरा मिळाली. त्यामुळं संगमनेरमध्ये मोठ्या आकाराच्या मूर्ती मूर्तिकारांना बनवणं शक्य झालं नाही. याविषयी गणेश मूर्तिकार लक्ष्मण जोरवेकर आणि उल्हास जोरवेकर यांनी माहिती दिली.
सदर वर्षी सरकारने सर्व नगरपालिका व महानगरपालिकेमध्ये नोटिसा वाटल्या होत्या. त्याच्यामुळे सदर ह्या वर्षी पूर्णपणे जानेवारीपासून तर सर्व लोकांचे गणेश मूर्तींचे कामं बंद होते. सरकारने आणि सरकारच्या वतीने व संगमनेर तालुका मूर्तिकार संघटना, अहमदनगर जिल्हा मूर्तिकार संघटना व महाराष्ट्र राज्य मूर्तिकार संघटना यांनी दाखल केलेल्या याचिकेनंतर 9 जून रोजी उच्च न्यायालयाने तात्पुरती परवानगी POPच्या मूर्तींसाठी दिल्यामुळे ऐनवेळेस सर्व मूर्तिकारांचे व कारागिरांचे खूप हाल झाले आहेत. आता सध्या परिस्थिती अशी आहे की कुठल्याही कारखानदाराकडे पर्याप्त मूर्त्या नाही आहेत आणि ग्राहकांची पण अडचण अशी होते का त्यांना मनासारख्या मूर्त्याही मिळत नाही आहेत. तर सरकारने थोडा उशीर का होईना दिलेल्या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो, पण होणाऱ्या विलंबामुळे सर्वच कारखानदार व ग्राहक सुद्धा थोडे अडचणीत आलेले आहेत. ऐनवेळेस झालेल्या या सर्व गोष्टीमुळे POPच्या किमती, सदर साच्यांच्या किमती आणि जे गणपती रंगवण्यासाठी जे कलर पाहिजे असतात त्यांचे पण रंगरंगोटीचे साहित्य साधारणतः 20 ते 25% किमतीने आम्हाला पण रोख स्वरूपात घ्यावे लागले. त्याच्यामुळे त्याच्या किमतीसुद्धा खूप महाग झाल्या आहेत. तरीसुद्धा यावर्षी गणेश मूर्तींच्या साधारणतः 30 ते 35% किमती ह्या वाढलेल्याच असतील.
आणि मूर्तीची मागणी वाढली पण मूर्त्या तयार होत नाही आणि मोठ्या मूर्त्यांना तर परवानगी आत्ता भेटली आणि मोठ्या मूर्त्या सुद्धा तयार करण्यासाठी जो कालावधी पाहिजे तो मिळाला न मिळाल्यामुळे आणि मूर्त्या तयार करण्यासाठी कारखान्यावरती यावर्षी पाबंदी असल्यामुळे माल कमी झाला. मालाच्या तुलनेमध्ये मागणी जास्त आहे आणि मागणी जास्त वाढली आणि रेट पण मालाचे वाढून गेले, कारण सर्व मूर्ती बनवण्यासाठी जे कच्चं मटेरियल लागणार होतं त्यासाठी जे मटेरियल पाहिजे त्या सर्वांची एकंदर मागणी एक संगत झाल्यामुळे मालाचा पुरवठा होऊ न शकल्यामुळे रेटचे भाव वाढून गेले आणि मूर्त्यांचे 30 ते 40% रेट वाढलेले आहे यावर्षी. आणि तरी पण आम्ही सुरुवात एक महिना जरी कालावधी दिला तरी आम्ही छोट्या मोठ्या मूर्त्या बनवून तयार केलेल्या आहे, जेणेकरून आपल्या घरगुती जे ग्राहक आपल्यापर्यंत येतात आशेने त्यांची निराशा होऊ नये म्हणून आम्ही थोडेफार प्रमाणामध्ये छोट्या मूर्त्या एक तयार केलेल्या आहे आणि यात ग्राहकांना समाधान मानावे लागेल, कारण ह्या वर्षीची परिस्थिती POP बंदीमुळे राज्यात सर्व ठिकाणी मूर्त्या बंद होत्या. POP पूर्णतः बंद असल्यामुळे काम पूर्ण ठप्प होतं आणि सर्व कारागीर बसून असल्यामुळे यावर्षी माल तयार झालेला नाहीये आणि POP आणि कच्चे मटेरियल जे मिळण्यासाठी जे आम्हाला जो त्रास झाला आणि त्याची एकदम मागणी वाढल्यामुळे त्यांचे पण रेट वाढून गेले, म्हणून मग आम्हाला यावर्षी नाही विलाज यावर्षी मूर्तीचे रेट वाढवावे लागलेले आहे. 30 ते 40% यावर्षी मूर्तीचे रेट वाढलेले असते.
संगमनेरमध्ये अनेक गणेश मूर्तिकार आहेत. त्यांनी घरगुती गणेश मूर्ती तयार करण्यावरच भर दिलाय. मूर्ती बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल याचे भाव मोठ्या प्रमाणावर वाढलेत. त्यामुळे यावर्षी मूर्तींच्या किमतीत देखील वाढ होण्याची शक्यता कारागिरांनी व्यक्त केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.